मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला प्रिय असलेला महिना आणि म्हणूनच या महिन्यामध्ये आपण सर्व स्त्रिया माता महालक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रतांची पूजा मांडणी करून हे व्रत अगदी मनोभावे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील 4 किंवा 5 गुरुवारी हे व्रत आपण अगदी मनोभावे करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. या व्रताच्या उद्यापनानंच या व्रताची सांगता होत असते. आता याही वर्षी मार्गशीर्ष महिना आला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आहे आणि येत्या गुरुवारी म्हणजेच 18 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक सेवा या आपल्याला करायच्या असतात. परंतु बघा, काही आपण सांसारिक माणसं आहो, काही कामांमुळं अडचणींमुळं आपल्याला या महिन्यात जर काही सेवा करायला मिळाल्या नसतील, आपण कोणतीही सेवा केली नसेल, तर आपल्याकडं हा एक गुरुवार आहे की ज्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या सेवा या करू शकतो. बघा, बऱ्याच महिलांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण देखील केले आहे. सत्यनारायणाची सेवा देखील या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केली तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. परंतु ज्यांना काहीच सेवा करता आली नाही किंवा ज्यांना सेवा करायची इच्छा आहे अशा महिलांनी या गुरुवारी म्हणजेच 18 डिसेंबरला महालक्ष्मी मातेच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहे आणि महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काय उपाय करायचे आहे त्याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे माहिती स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. माहिती आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, मार्गशीर्ष महिना संपत आला आहे. 18 डिसेंबरला शेवटचा मार्गशीर्ष महिना आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. म्हणून सर्व महिलांना आपल्याला या गुरुवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मीचे पावलं आपल्या उंबरठ्यावर काढायची आहे. अंगणात छोटीशी रांगोळी काढायची आहे, तुळशीजवळ रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आपलं मुख्य दरवाजा आपल्याला सुशोभित करायचा आहे. जमलं तर तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला आवर्जून लावा, कारण आंब्याचे पानं हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही आपल्या मुख्य दरवाजाला नक्कीच लावा. आता त्यानंतर आपलं घर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा, माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, नीटनेटकेपणा असतो, तेथे माता लक्ष्मी आपलं कायम वास करत असते. आता आपल्या घराची स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि या व्रताच्या आपल्याला जी आपलं महालक्ष्मी गुरुवारचं महालक्ष्मी आता आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला या महालक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी मातेच्या व्रताची जी कथा असते तीही वाचायची असते. आता सर्वात महत्त्वाचं आहे ते सेवा कोणत्या करायच्या. बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या महिलांना कोणतीही सेवा करता आली नाही, त्यांनी फक्त महालक्ष्मी व्रत केलं आहे आणि कहाणी वाचली आहे, या व्यतिरिक्त काही सेवा करायला मिळाल्या नाही किंवा अनेक महिलांचे गुरुवारचं व्रत हे अडचणीमध्ये गेलं आहे, त्यांना कोणत्या सेवा करता आल्या नाही, पूजा मांडणी करता आली नाही, अशांसाठी किंवा ज्यांनी हे व्रत केलंच नाही, गुरुवारचं व्रत त्या महिला करतच नाही, परंतु त्यांनी देखील महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी या शेवटच्या गुरुवारी काही उपाय करायचे आहे किंवा काही सेवा आहे ज्या आपल्याला करायच्या आहे. बघा, सर्वात प्रथम आपल्याला गुरुवारी कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. बघा, कुंकुमार्चन म्हणजे माता लक्ष्मीला कुंकू अर्पण करायचं आहे आणि ही माता लक्ष्मीची अतिशय आवडीची सेवा आहे. म्हणून या गुरुवारी तुम्ही न चुकता कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. मग तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात किंवा तुम्ही तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटोवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात किंवा अगदीच तुम्ही आपल्या देवघरातील आपल्या कुलदेवीचा जो टाक असेल त्या टाकावर देखील कुंकुमार्चन करू शकतात. किंवा तुम्ही आपण जेव्हा कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडतो त्या पूजे मांडणीमध्ये आपण जी सुपारी ठेवलेली होती, जी दिवाळीला पण आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळी ठेवली होती, ती सुपारी घ्यायची आहे आणि तिच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, कुंकुमार्चन ही माता लक्ष्मीची अतिशय प्रिय सेवा आहे आणि या सेवेने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून न चुकता ही सेवा आपल्याला या गुरुवारी नक्कीच करायची आहे. आता कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणू शकता तुम्ही किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. अगदीच तुम्हाला काहीच जमलं नाही तर तुम्ही 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. आता यानंतर आपल्याला या चौथ्या गुरुवारी न चुकता विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. बघा, ज्या घरांमध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी नेहमीच वास करत असते. ज्या घरांमध्ये भगवान विष्णूंची सेवा होते ते घर माता लक्ष्मीला खूप आवडतं आणि म्हणूनच आपल्याला या गुरुवारी श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील आपल्याला न चुकता या गुरुवारी करायचं आहे. माता लक्ष्मीला लवंगा देखील खूप आवडत असतात आणि म्हणून या गुरुवारी आपल्याला लवंगांचं अर्चन देखील करायचं आहे. जसं आपण कुंकुमार्चन करत असतो तसंच लवंगांचं अर्चन आपल्याला लक्ष्मी मातेला करायचं आहे. मग तुम्ही लक्ष्मी मातेचा फोटो घेऊ शकतात, टाक घेऊ शकतात किंवा सुपारी घेऊ शकतात किंवा श्रीयंत्रावर देखील तुम्ही लवंगांचं अर्चन करायचं आहे. मग तुम्ही श्रीसुक्तम म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करा. 11 लवंगा घ्यायच्या आहे आणि एक एक लवंग अर्पण करत असताना ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असं मंत्रजाप तुम्हाला करायचा आहे.
त्याचबरोबर तुम्ही 11 वेळा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण या गुरुवारी करायचं आहे. बघा, महालक्ष्मी अष्टकम हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला 16 वेळा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 16 वेळा, 11 वेळा किंवा नाहीच जमलं अगदीच तुम्ही एक वेळा देखील श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर श्री महालक्ष्मी अष्टकमचं स्तोत्र लावून द्यायचं आहे. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये हे श्री महालक्ष्मी अष्टकमचं स्तोत्र आपण ऐकायचं आहे. बघा, ज्या घरांमध्ये श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं जातं तेथून माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही, त्या घरांमध्ये सदैव वास करत असते माता लक्ष्मी. आणि म्हणूनच तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण या गुरुवारी करायचं आहे. आपण जी महालक्ष्मी व्रताची जी पुस्तिका आहे त्याच्या पाठीमागे श्री महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे, तुम्ही तेथून पठण करू शकतात. त्याचबरोबर आपण बीजमंत्राचं पठण करायचं आहे. एक माळ आपल्याला बीजमंत्र म्हणायचा आहे किंवा 11 वेळा बीजमंत्र म्हणायचा आहे, 16 वेळाही तुम्ही म्हणू शकतात. ओम श्रीम ह्रीम क्लीम हा बीजमंत्र आहे आणि याचा आपल्याला 11 वेळा, 16 वेळा किंवा एक माळ पठण करायचं आहे. त्याचबरोबर नाहीच जमलं तर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण करता आलं नाही त्यांनी या गुरुवारी नक्कीच सत्यनारायणाची पूजा करा किंवा तुम्ही उद्याचा दिवस आहे बुधवारी देखील सत्यनारायण करू शकतात. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सत्यनारायणाची पूजा केली तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहतो, कारण हा महिना माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि म्हणून जर सत्यनारायणाची सेवा राहून गेली असेल तर तुम्ही गुरुवारी किंवा उद्याच म्हणजे बुधवारी देखील ही सत्यनारायणाची पूजा करू शकतात. बघा, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा महिना आहे आणि म्हणूनच या महिन्यामध्ये आपण आपल्याला जितकी शक्य होईल तितकी महालक्ष्मी मातेची सेवाही करायची असते. आता महिनाभर आपल्याला काहीच करता आलं नसेल तर काही निराश व्हायची गरज नाही. आपल्याकडं अजून 2 दिवस आहे, गुरुवार आहे. या गुरुवारी आपण नक्कीच आपल्याला जेवढ्या काही जमतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर प्राप्त करून घ्या. आणि म्हणूनच ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्यातील जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करा किंवा सर्वच सेवा करा, परंतु सेवा नक्की करा, कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी आणि तिनं आपल्या घरामध्ये सदैव वास करावा, निवास करावा असं कोणाला वाटत नाही. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीनं आपल्या घरात यावं आणि राहावं तर त्यासाठी यातील ज्या काही सेवा होतील, शक्य होतील त्या करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता यातील कोणकोणत्या सेवा तुम्ही करणार आहात कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.